नमस्कार. नितेश राणे महाराष्ट्राच्या राजकारणातला एक असा नेता जो मागच्या 3-4 वर्षापासून महाराष्ट्रात कायम चर्चेत असतो आणि चर्चेत असण्याचं कारण म्हणजे नेहमी जाती धर्माच्या नावावर काहीतरी बेताल वक्तव्य करणे. मी काहीही बोललो तरी कोणी माझं काहीच वाकडं करू शकत नाही, कारण देवेंद्र फडणवीसांचा हात माझ्या पाठीवर आहे. हा त्यांचा असलेला अति आत्मविश्वास, सत्तेचा त्यांच्या मनात असलेला गर्विष्ठपणा आणि जाती, धर्म, हिंदुत्व अशा नाजूक मुद्द्यांना कायम हात घालून सर्वसामान्य माणसाला मेन विकासाच्या मुद्द्यांवरून कुठंतरी बाहेर काढायचं आणि सर्वसामान्य तरुणांच्या मनात कायम जात आणि धर्म हेच मुद्दे प्राधान्यावर ठेवायचे, त्याचा निवडणुकांमध्ये स्वतःला व स्वतःच्या पक्षाला फायदा करून घ्यायचं. नितेश राणे मागच्या 4-5 वर्षात महाराष्ट्रात हेच करताय आणि हे आज मी फक्त बोलतच नाही तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे मी सिद्ध करून दाखवणार आहे. याच नितेश राणेंचे काही जुने व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे, जे बघितल्यानंतर तुम्हालाही हा प्रश्न पडेल की खरंच नितेश राणे हिंदू धर्म रक्षक आहेत का, खरंच नितेश राणे लोकशाहीनुसार बोलतात का, आणि एवढं सगळं करूनही नितेश राणेंवर महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कधीच कारवाई का करत नाही. खरं तर नितेश राणेंनी मागच्या 4-5 वर्षात असे बरेच वक्तव्य केले ज्यामुळे महाराष्ट्रात कुठंतरी जातीय किंवा धार्मिक तेढ निर्माण झाली. गुन्ह्यागोविंदानं राहणारे महाराष्ट्रातील लोक एक दुसऱ्याबद्दल चुकीचा विचार करायला लागले आणि अनेक लोकांनी या नेत्यांच्या नादी लागून कुठंतरी आपलं स्वतःचा जो काही सलोखा होता तो बिघडवण्याचं काम केलंय. एवढंच नाही तर नितेश राणेंनी अनेक अशी वक्तव्य केलेत ज्या वक्तव्यामुळे नेमकी महाराष्ट्रात लोकशाही आहे की हुकुमशाही आहे हाही प्रश्न पडतो. या संपूर्ण विषयावर अत्यंत सविस्तरपणे आज बोलणार आहे. नितेश राणे ज्यांना लोक हिंदू धर्मरक्षक आज महाराष्ट्रामध्ये म्हणताय त्या तमाम तरुणांना मला सांगायचंय की आज बऱ्याच तरुणांना महाराष्ट्रात असं वाटतं की नितेश राणे जन्मल्यापासून किंवा लहानपणापासूनच हिंदुत्वाबद्दल त्यांचं खूप मोठं प्रेम आहे, पण हे साफ चुकीचं आहे. नितेश राणेंनी युनायटेड किंगडम UKमध्ये आपलं MBAचं शिक्षण आपल्या भावासोबत म्हणजेच निलेश राणे यांच्यासोबत पूर्ण केलं. जेव्हा त्यांना हे कळालं की आता मी एक परिपक्व तरुण झालो किंवा परिपक्व युवक झालो, तेव्हा ते महाराष्ट्रात आले, राजकारणात आले, आमदार झाले, दुसऱ्यांदा आमदार झाले. नंतर नेहमीप्रमाणेच त्यांनी पक्ष बदलला, ते भाजपत गेले आणि त्यानंतर ते हिंदू धर्मरक्षक झाले. कारण तेव्हा त्यांना कळालं होतं की आता हिंदुत्वाचा मुद्दा उचलणं म्हणजे भारतीय जनता पार्टीला आणि स्वतःच्या राजकीय करिअरला एक मोठा फायदा होऊ शकतो आणि तसंच सगळं काही घडलं. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम तरुणांना माझी हात जोडून विनंती आहे की जर तुम्हाला वाटत असेल की नितेश राणे लहानपणापासूनच हिंदुत्वाचा मुद्दा पकडून धरताय तर ते साफ चुकीचं आहे. आणि आपणही सर्व मुलांना विनंती आहे की आपणही पहिले स्वतःच्या करिअरकडे, स्वतःच्या भवितव्याकडे लक्ष द्यावं, जेणेकरून नितेश राणे साहेबांसारखंच पहिलं आपलं करिअर सेट करा आणि नंतर जर या महाराष्ट्रातील प्रत्येक हिंदू मुलानं सामाजिक, शैक्षणिक, आर्थिकरित्या स्वतःचा विकास केला तर संपूर्ण हिंदुत्वाचा विकास होण्यास जास्त वेळ लागणार नाही. खरं तर आपण कुठल्याही धर्मामध्ये असलो तर त्या धर्माचा आपल्याला गर्व कायम झालाच पाहिजे. मीही स्वतः हिंदू आहे आणि मलाही त्या गोष्टीचा खूप गर्व आहे. पण कुठलाही धर्म हे कधीच शिकवत नाही की त्या धर्माच्या नावावर तुम्ही काही बेताल वक्तव्य करा. सर्वसामान्य गुण्यागोविंदानं राहणाऱ्या माणसांमध्ये तुम्ही भांडणं लावा आणि एक अस्थिर वातावरण एखाद्या राज्यामध्ये निर्माण करा. त्यामुळं नितेश राणेंचे काही वास्तविक व्हिडिओ आजच्या या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर मी ठेवणार आहे आणि त्यानंतर याच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे ज्याचं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. त्यामुळं नितेश राणे यांनी मागच्या 4-5 वर्षात महाराष्ट्रात केलेले वेगवेगळे वक्तव्य, त्या वक्तव्यांचा सर्वसामान्य माणसाच्या मानसिकतेवर पडलेला परिणाम आणि देवेंद्र फडणवीस नेमके नितेश राणेंवर कधीच कारवाई का करत नाहीत, या संपूर्ण विषयांवर अत्यंत सखोलपणे पुढच्या 5 मिनिटात मी विश्लेषण करणार आहे. त्यामुळे पुढचे 5 मिनिटं माझ्यासोबत नक्की थांबा. तत्पूर्वी नमस्कार, मी Vaibhav Sangle आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला दिलेली घंटा दाबायलाही विसरू नका, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलवर येईल. सुरुवात करूयात. पहिला मुद्दा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला नितेश राणेंचा एक व्हिडिओ दाखवणार आहे, ज्या व्हिडिओमध्ये नितेश राणे एका गावामध्ये जाऊन एक सभा घेतात किंवा ग्रामस्थांना एक सभेमध्ये प्रबोधन करतात. तेव्हा नितेश राणे साहेब असे म्हणतात, जर माझ्या मर्जीनुसार सरपंच तुम्ही निवडून दिला तरच तुमच्या गावाला निधी मिळेल, जर माझ्या मर्जीच्या विरोधातला सरपंच तुम्ही निवडून दिला तर तुमच्या गावाला आमदार म्हणून मी 1 रुपयाचाही निधी देणार नाही, मग तुम्हाला काय करायचं ते करा. आता सगळ्यात पहिले तुम्ही हा व्हिडिओ बघा, मग आपण पुढे बोलू. हा व्हिडिओ बघा.
जे गाव माझ्या विचाराचा सरपंच मला देईल त्याच गावाचा विकास मी करीन, नाही तर मी करणार नाही. मी स्पष्ट सांगतो, माझ्याकडे कॅल्क्युलेशन पण, आपण लपाछुपीवाले नाही, आपलं राणे साहेबांच्या तालमीमध्ये तयार झालेले आम्ही विद्यार्थी आहोत. आम्ही
हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं असेल की कशा प्रकारे नितेश राणे बोलताय. दुर्भाग्याची गोष्ट म्हणजे समोर बसलेले लोक नितेश राणेंच्या या वक्तव्यावर टाळ्याही वाजवत आहेत. खरं तर मला प्रश्न हा विचारायचा, जर नितेश राणेंच्या मर्जीच्या विरोधातला सरपंच झाला तर नितेश राणे 1 रुपयाही देणार नाही, हे लोकशाहीला पटणारं वाक्य आहे का? आणि एखादा आमदार, एखादा मंत्री असं वाक्य कसं करू शकतो? जर नितेश राणेंच्या मर्जीच्या विरोधातला सरपंच त्या गावामध्ये झाला तर तो सरपंच हिंदू नसेल का? त्याला मतदान करणारे लोक हिंदू नसेल का? मग जर नितेश राणे हिंदू धर्मरक्षक आहेत तर त्या लोकांना नितेश राणे निधी का देणार नाहीत? मग हे हिंदू धर्माच्या विरोधात काम झालं नाही का? असे बरेच प्रश्न आहेत. पण या विषयाला आपण कधीच समोर आणत नाही, या विषयावर आपण कधीच बोलत नाही. पण कुठेतरी या विषयांमुळे सर्वसामान्य माणसावर कुठेतरी दादागिरी केली जाते, हुकुमशाही केली जाते, असे प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतात. एवढंच नाही तर नितेश राणेंचा दुसरा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे, ज्या व्हिडिओमध्ये एका सभेत बोलताना नितेश राणे साहेब डायरेक्ट डायरेक्ट बोलतात की ज्या ज्या गावामध्ये महाविकास आघाडीचा सरपंच आहे त्या गावाला कुठलाही निधी मिळणार नाही. जर तुम्हाला निधी पाहिजे असेल तर तुम्ही महाविकास आघाडीमधून महायुतीमध्ये प्रवेश करा. आणि हा व्हिडिओ मागच्या काही दिवसांमधलाच आहे, जेव्हा नितेश राणे आमदार आणि मंत्री असतात. म्हणजे बघा, लोकशाही असं सांगते की निवडणुकीपुरते पक्ष मर्यादित असतात, पण एकदा लोक निवडून आले तर कुठल्याही मंत्र्याला किंवा कुठल्याही आमदाराला आपल्या मतदारसंघातील प्रत्येक माणसाचा विचार करावाच लागेल, कारण इथे लोकशाही आहे. पण सर्रासपणे हे लोक सरपंचांना धमकी देतात. आणि त्यानंतर महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या एवढ्या मोठ्या वक्तव्यावर काहीच बोलत नाही आणि आपण सर्वसामान्य माणसंसुद्धा गाफीलपणे हे वक्तव्य ऐकतो. हा व्हिडिओ एकदा नितेश राणेंचा बघा आणि मग या व्हिडिओवरही आपण समोर बोलू. नितेश राणेंचा हा व्हिडिओ बघा.
जिल्हा नियोजनची निधी असेल, पक्षाची कुठलीही सरकारची निधी असेल, ही फक्त महायुतीच्याच कार्यकर्त्यांना भेटेल, बाकी कोणालाही भेटणार नाही, कोणालाच भेटणार नाही. मी माझ्या लोकांना सांगितलेलं आहे, उबाठा आणि महाविकास आघाडीच्या गावाचे सरपंचांची यादी काढा. जिथे जिथे उबाठा किंवा महाविकास आघाडीचे सरपंच असतील, पदाधिकारी असतील, ती त्या गावामध्ये एकही रुपयाची निधी देणार नाही, एवढं मी तुम्हाला आजच सांगतो. काही देणार नाही. कोणाला गावाचा विकास करायचा असेल इथे येऊन प्रवेश करून जावा.
हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आले असेल की नितेश राणे या व्हिडिओमध्ये समोर जाऊन असंही म्हणतात की मी काहीही बोललो तरी मला कुठल्याही प्रकारचं टेन्शन नाही, कारण वर माझा बॉस बसलाय, म्हणजे वर देवेंद्र फडणवीस बसलेत, त्यामुळे मी काहीही बोललो तरी काहीच होऊ शकत नाही. मग अशा प्रकारे विरोधकांना संपवण्याचं एक षडयंत्र किंवा विरोधी पक्षाला संपवण्याचं एक षडयंत्र हे लोक रचतात आणि यावर आपण कधीच काही बोलत नाही आणि त्यामुळं समोर जाऊन याचाच फटका आपल्याला सर्वसामान्य माणसांनाच बसणार आहे. एवढंच नाही तर तिसरी गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या मावळ्यांबद्दलही एक वक्तव्य याच नितेश राणेंनी मागच्या काही दिवसात केलं. नितेश राणे असंही म्हटले की छत्रपती शिवरायांच्या जे काही मावळे होते त्या मावळ्यांमध्ये एकही मुस्लिम नव्हता आणि शिवरायांची लढाई ही कायम मुस्लिमांच्या विरोधातली होती. आणि दुसऱ्या बाजूने जर विचार केला तर अनेक इतिहासकार किंवा यांच्याच पक्षातले नितीन गडकरी असतील, अनेक जाणकार लोक असतील, यांचं म्हणणं असं आहे की इतिहास हेच सांगतो की शिवाजी महाराजांच्या सैन्यात प्रत्येक जाती धर्माचे लोक होते. पण नितेश राणेंनी कुठल्याही गोष्टीचा विचार न करता हे वाक्य बोललं आणि अनेक लोकांनी त्यावर टाळ्याही वाजवल्या. खरं तर कधी कधी अत्यंत दुर्दैव वाटतं, अत्यंत वाईट वाटतं की हे लोक काहीही बोलतात आणि आपण ते ऐकतो आणि यामुळे कुठेतरी कुणाच्या तरी मानसिकतेवर परिणाम होतो आणि लोक एक दुसऱ्यांकडे एका वेगळ्या नजरेनं बघायला सुरुवात करतात. तर हाही मुद्दा आपण समजून घेतला पाहिजे. पुढे जाऊन चौथी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्रात कुणाल कामरा, एक कॉमेडियन, त्यानं जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांवर टीका केली किंवा एकनाथ शिंदे साहेबांवर एक गाणं बनवलं आणि त्या गाण्यात त्यांनी तेच बोललं जे मागच्या 3-4 वर्षापासून संबंध महाराष्ट्रातले भारतातले लोक बोलतायत, तेच कुणाल कामरांनी त्यांच्या त्या व्हिडिओमध्ये बोललं. पण त्यानंतर जेव्हा देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया त्यावर घेतली गेली तेव्हा देवेंद्र फडणवीस असं म्हणले की कुठल्याही कॉमेडियनला अशा प्रकारे बोलण्याचा अधिकार नाही, त्यांना माफी मागितली पाहिजे. आणि जेव्हा नितेश राणे वेगवेगळ्या प्रकारचे वक्तव्य करतात ज्यामुळे जातीय धार्मिक तेढ निर्माण होते, तेव्हा देवेंद्र फडणवीसांना कोणी हा प्रश्न विचारतं की नितेश राणेंवर कारवाई कधी करणार, तेव्हा देवेंद्र फडणवीस कायम नितेश राणेची सारवासारव करतात. त्यामुळं नेमकं देवेंद्र फडणवीसांच्या मनात कुठंतरी नितेश राणेंबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. हा होता एक संपूर्ण अत्यंत शॉर्टमध्ये नितेश राणेंबद्दलचा एक व्हिडिओ. या व्हिडिओबद्दल नक्की विचार करा. नितेश राणे ज्या काही प्रकारचं हिंदुत्व दाखवत आहे ते हिंदुत्व कुठंतरी भाजपच्या नितेश राणेच्या वैयक्तिक फायद्याचं आहे, हा विषय आपण समजून घेतला पाहिजे आणि त्यांचं ऐकून एकमेकांबद्दल द्वेष सर्वसामान्य माणसानं दूर ठेवले पाहिजे. खरं तर माझी तमाम युवकांना, तरुणांना हात जोडून विनंती आहे, या लोकांनी पहिले स्वतःचं करिअर सेट केलं, त्यानंतर हे लोक धर्मप्रेमी झाले. त्यामुळं आपणही स्वतःचं करिअर, स्वतःची ग्रोथ याकडे लक्ष दिलं पाहिजे. स्वतःच्या आईवडिलाला कसं चांगलं जीवन देता येईल, जेव्हा या धर्मातल्या प्रत्येक घरात एक चांगला उच्च शिक्षित तरुण राहील आणि तो स्वतःच्या आईवडिलाची सेवा करेल, तेव्हा हा धर्म नक्कीच सगळ्यात मोठा आणि सगळ्यात मजबूत धर्म बनेल, ही सगळ्यात मोठी वास्तविकता आहे. त्यामुळं तमाम तरुणांना परत एकदा हात जोडून हीच विनंती आहे की सगळ्या व्हिडिओवर नक्की विचार करा. या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुमचं जे काही मत असेल ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. देवेंद्र फडणवीस कुठंतरी नितेश राणेंचा वापर करून हिंदुत्ववादी मतदान आपल्याकडे खेचण्याचा कायम प्रयत्न करताय आणि त्यामुळेच त्यांच्यावरती कारवाई करत नाही असेही प्रश्न निर्माण केले जात आहे. त्याबद्दलही तुमचं जे काही मत असेल ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण आणि महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Vaibhav Sangle या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्यासाठी फक्त एवढंच, परत भेटूयात, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.